सामाजिक, राजकीय, आर्थिक, कला, सांस्कृतिक, कृषी असो वा असो औद्योगिक किंवा असो वैद्यकीय, आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो देशातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व क्षेत्रातील उत्तम बातमी. Lokvikas News, खबर महाराष्ट्राची, लोकविकासाची. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चालू नये या प्रकारे पार्किंगची व्यवस्था करण्यात यावी. तिथं काही नाही, ते VIP entry जिकडून आहे तिथं काही नाही. ठीक आहे. ते कॉन्वॉय कुठे लावायचे ती कॉन्वॉय तर ह्याला लावू द्या. खडकेश्वर मंदिरात तिथे कॉन्वॉय लावण्यात येईल. बाकी कॉन्वॉयच्या गाड्या आणि महानगरपालिकेने ते पत्रा आहे पडलेला, म्हणजे महानगरपालिकेचं कोण आहे? महानगरपालिका हमको कुछ नहीं भैया.
मी ACP Shinde, शहर विभाग. माझ्या शहर विभागाच्या अंतर्गत या सांस्कृतिक क्रीडा मंडळ येथे उद्या माननीय मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांचा लाडकी बहीण योजनेचा शासकीय कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर महिला उपस्थित राहणार असल्यामुळे त्या दृष्टीने सर्व प्रकारच्या उपाययोजना करण्यात आलेल्या आहे. बंदोबस्ताची व्यवस्थित आखणी करण्यात आलेली आहे. फार मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त महिला येणार असल्यामुळे वाहतुकीच्या पण समस्या होणार आहेत. त्यामुळे या सांस्कृतिक क्रीडा मंडळाच्या चारी बाजूनी जे रस्ते आहे त्यांचं डायव्हर्शन करण्यात आलेलं आहे आणि या महिला ज्या वाहनांनी इथे येणार आहेत त्या वाहनांना पार्किंगसाठी यापासून वेगवेगळ्या ठिकाणी काही आमखास मैदानसारखे ठिकाणं झाले त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच माननीय मुख्यमंत्र्याच्या दौऱ्यानिमित्त एअरपोर्टपासून ठिकठिकाणी रोड बंदोबस्त वगैरे, एअरपोर्ट बंदोबस्त, रोड बंदोबस्त लावण्यात आला आहे. आणि जो मुख्य कार्यक्रम आहे या ठिकाणी सांस्कृतिक क्रीडा मंडळ येथे, या ठिकाणी आमचे माननीय DCP Bagate साहेब यांच्या मार्गदर्शना नेतृत्वाखाली आम्ही 3 ACP, 10 PI, जवळजवळ 36 PSI, API, 128 पुरुष कर्मचारी आणि महिलांचा कार्यक्रम असल्यामुळे 176 महिला कर्मचारी आणि 40 होमगार्ड असा तगडा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आणि सर्व प्रशासनांनी पण ही कार्यक्रम व्यवस्थित पार पडावा यासाठी सर्वतोपरी व्यवस्थित तयारी केलेली आहे आणि बंदोबस्त पण योग्य लावण्यात आलेला आहे. सर्वांना कोणताही त्रास होणार नाही महिलांना, याची आम्ही दक्षता घेणार आहोत.